नमस्कार मित्रांनो मित्रांनो आर टी दोन हजार चोवीस पंचवीसचे जे काही ॲडमिशनची प्रोसेस सध्या थांबलेली होती त्याच्यावरती बरेच काही आक्षेप घेण्यात आले. सरकारने काही नवीन जी आर आणला, त्याच्यानंतर त्याचे कोर्टामध्ये त्याच्यावरती ताशेरे ओढण्यात आले आणि मग नंतर जी काही ॲडमिशनची प्रक्रिया आहे ऑनलाईन तर ती राबवण्यात आली. परंतु ॲडमिशनची प्रक्रिया राबवल्यानंतर देखील बरेच दिवस वेटिंग लिस्ट किंवा सिलेक्शन लिस्ट विद्यार्थ्यांची लागत नव्हती. तर ती आता फायनली पोर्टलवरती लॉन्च करण्यात आलेली आहे. ज्या पाल्यांचा नंबर लागलेला असेल, म्हणजे ज्या मुलांचा नंबर लागलेला असेल आर टी अंतर्गत, तर त्यांना तसा एस एम एस देखील गेलेला असेल. परंतु फक्त एस एम एसच्या भरोशावर न बसता आपल्या पाल्याचा जर नंबर आर टीमध्ये लागला आहे की नाही हे चेक करायचं असेल तर तुम्ही प्रत्यक्ष पोर्टलला एकदा व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही सर्च करू शकतात. तर ते कशा पद्धतीने सर्च करायचं याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी टाईप करायचं आहे आर टी ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीस. त्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली वेबसाईटवरती जाऊ शकतात. आता ही जी वेबसाईट तुम्हाला दिसते तर या एक नंबरच्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ज्यावेळी तुम्ही या वेबसाईटवरती क्लिक करतात त्यावेळी तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात. आता जर समजा तुम्हाला एस एम एस आलेला नसेल किंवा एस एम एस जरी आलेला असेल तरी तुम्ही एकदा वेबसाईटला व्हिजिट करा, जेणेकरून जर समजा तुमचा नंबर लागलेला असेल तुमच्या पाल्याचा तर त्या ठिकाणाहून तुम्हाला ते ॲडमिट कार्ड वगैरे या गोष्टी डाउनलोड करून घ्याव्या लागतील. तसेच ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना एकदा तुम्ही परत एकदा बघून घ्यायच्या आहेत की जेणेकरून परत तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा या ठिकाणी प्रॉब्लेम फेस करावा लागणार नाही. तर या पोर्टलला ज्यावेळेस तुम्ही व्हिजिट करतात त्यावेळेस तुम्हाला पालकांसाठी काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. सुरुवातीला त्या सूचना तुम्ही एकदा वाचून घ्यायच्या आहेत काळजीपूर्वक. त्याच्यामध्ये जसं की तुम्हाला ज्या मुलांचा आर टी अंतर्गत नंबर लागलेला असेल तर त्यांनी कोणकोणत्या कागदपत्रांची मूळ प्रती सोबत झेरॉक्स प्रती या ठिक स ठिकाणी सबमिट करायचे आहेत, त्या व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर कोणकोणते कागदपत्र तुम्हाला आवश्यक लागणार आहेत याच्याविषयी देखील तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तसेच जे काही सेल्फ डिक्लेरेशन वगैरे असतात तर त्याचे देखील फॉर्मॅट तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. त्याच्यामुळे संपूर्ण पोर्टलचा एकदा व्यवस्थित अभ्यास करा. तुम्ही एकदा जर समजा तुमच्या पाल्याचा फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही अवश्य एकदा पोर्टलला व्हिजिट करा. आता आपण प्रत्यक्ष कशा पद्धतीने सर्च करायचा आपला मुलाचा नंबर लागला किंवा नाही तर हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वात आधी तर तुम्हाला सिलेक्शन यादी म्हणजे जी काही निवड यादी आहे या टॅबवरती क्लिक करावं लागेल. ज्यावेळेस तुम्ही निवड यादी या पर्यायावरती क्लिक करतात त्यावेळेस तुमच्यासमोर काहीसा एक अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होत असतो. या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की जर समजा तुम्हाला एस एम एस आलेला नसेल तरी देखील तुम्ही एकदा सर्च करून पहा. निवड यादी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक दुसरी टॅब ओपन होते. त्या ठिकाणी तुम्हाला अकॅडमिक इयर म्हणजे जे काही शैक्षणिक वर्ष आहे तर ते दोन हजार चोवीस पंचवीस हे ऑलरेडी सिलेक्टेड असतं तर ते तसंच राहू द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे सेकंड नंबरच्या कॉलममध्ये आणि गो बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही जिल्हा निवडून गो बटनवरती क्लिक करतात त्यावेळेस एक पी डी एफ डाउनलोड होते तुमच्यासमोर, हे बघू शकतात.
ज्यावेळी गो बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुम्हाला एक पी डी एफचं ऑप्शन त्या ठिकाणी येत असतं. तर डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ज्यावेळी डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्यासमोर एक पी डी एफ डाउनलोड होते, ज्या पी डी एफमध्ये की तुमच्या जिल्ह्यातील ज्या मुलांचा आर टी अंतर्गत नंबर लागलेला असेल त्यांचे संपूर्ण नाव, त्याच पद्धतीने ज्या शाळेत त्यांचा नंबर लागलेला आहे त्या शाळेचं नाव, तसेच त्यांचा जो काही ॲप्लिकेशन नंबर आहे तो ॲप्लिकेशन नंबर देखील त्या ठिकाणी शो होत असतो. आता या संपूर्ण लिस्टमध्ये तुम्ही तुमच्याजवळ ॲप्लिकेशन नंबर असेल तर डायरेक्टली सर्च बॉक्सवरती क्लिक करून ॲप्लिकेशन नंबर टाकून देखील तुम्ही सर्च करू शकतात किंवा नावानिशी देखील तुम्ही सर्च करू शकतात. ही तर झाली सिलेक्शन यादी. आता ज्या पद्धतीने तुम्ही सिलेक्शन यादी चेक करू शकता त्याच पद्धतीने तुम्ही वेटिंग लिस्ट पण चेक करून घ्यायची. जर समजा तुमच्या मुलाचा नंबर सिलेक्शन यादीमध्ये नसेल, तुमच्या मुलाचा नंबर लागलेला नसेल तर तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये आधी मुलाचं नाव चेक करून घ्या. याचा फायदा असा असतो की जर समजा एखाद्या मुलाने जर समजा सिलेक्शन यादीमध्ये नंबर अस नाव असून देखील जर ॲडमिशन घेतलं नसेल तर वेटिंग लिस्टमधील मुलांचा त्या ठिकाणी प्राधान्याने विचार करण्यात येतो. त्यामुळे तुम्ही वेटिंग लिस्ट देखील एकदा चेक करून घ्या. ते देखील तुम्हाला प्रतीक्षा यादी म्हणून एक टॅब देण्यात आलेले, त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सेम परत अकॅडमिक इयर दिसेल. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि गो बटनवरती क्लिक करायचं आहे. गो बटनवर क्लिक केल्यानंतर परत एक डाउनलोड वेटिंग लिस्टची तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची. या पी डी एफमध्ये देखील तुम्ही तुम ॲप्लिकेशन नंबर टाकून किंवा नावाने या ठिकाणी सर्च करू शकतात. आणि जर समजा तुमचा मुलाचा नंबर जर प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर काही दिवस वाट पाहायची, एस एम एस आला तर ठीक, नाही तर परत एकदा पोर्टल लॉग इन करून तुम्ही त्या ठिकाणी सर्च करू शकतात की आपल्या मुलाचा नंबर लागला किंवा नाही ते. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय उपयुक्त होता. जास्तीत जास्त आपल्या पालकांपर्यंत तसेच विद्यार्थी वर्गापर्यंत व्हिडिओला शेअर करा. तसेच याच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.